नमस्कार मित्रांनो, आताची एक महत्त्वाची ताजी बातमी आपण घेऊन आलो आहोत. धनंजय मुंडे यांचा एक व्हिडिओ जोरदार असा व्हायरल होत आहे. गेल्या काही दिवसापासून धनंजय मुंडे हे अडचणीत आहेत आणि त्यांचा आता हा नवीनच व्हिडिओ व्हायरल झाल्याने पुन्हा एकदा त्यांचा पक्ष आणि सरकार अडचणीत आलेलं दिसत आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया. नेमका कोणता व्हिडिओ धनंजय मुंडे यांचा व्हायरल झाल्याने ते अडचणीत आलेले आहेत. आपण बघू शकता, धनंजय मुंडे हे गेल्या काही दिवसापासून अनेक नवीन नवीन प्रकरणात ते अडकत चाललेले आहेत. आता पंकजा मुंडे यांच्याविषयी त्यांनी जी काही गरळ ओकली आहे त्याचा तो संपूर्ण व्हिडिओ आपण बघूया.
पण तोडपाणीच्या संदर्भात पंकजा तुम्ही आरोप करताय, तुम्ही सत्तेत आहात, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि पंकजाताईच्या नेतृत्वाखाली याबाबतची चौकशी समिती नेमावी. तुम्ही चिक्कीत 200 कोटी रुपये खाल्ले, त्या 200 कोटी रुपयामधले जर वैद्यनाथ कारखान्याच्या ज्या शेतकऱ्यांचा ऊस गेला त्या ऊसाचे पैसे जर काढून दिले तर बरं होईल. मोबाईलमध्ये तुम्ही 106 कोटी रुपयाची मोबाईलची ऑर्डर दिली, त्याच्यात 70 कोटी रुपये तुम्ही खाल्ले, त्या बाबतीत आपण बोला ना. विरोधी पक्ष
तर मित्रांनो, आपण बघितलं धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांचा घोटाळाच बाहेर काढलेला आहे. 200 कोटींचा हा चिक्कीचा घोटाळा धनंजय मुंडे यांनी बाहेर काढल्याने हा जुना व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यामुळे आता जे दोन्ही बंधू म्हणजे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे बंधू भगिनी एकत्र कशासाठी आलेत तर सत्तेसाठी आलेत. अगोदर वर्षानुवर्ष भांडत असणारे हे सत्तेसाठी कसे एकत्र आले असा सवाल बीडमधील जनता आणि राज्यातील जनतासुद्धा म्हणत आहे. त्यामुळे आता जो काही घोटाळा झाला असेल तर पंकजा मुंडे यांची चौकशी करायलाच हवी. देवेंद्र फडणवीस यांना सर्व विनंती करणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.